यवतमाळ पोलिसांच्या वतीने पत्रकारांवर वारंवार हमले होत आहे व हमलावर व बाहेर मोकाट गुन्हेगार म्हणून फिरतात, परंतु पोलीस प्रशासन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न कसा करतात हे आपल्याला इथून दिसून येईल. पत्रकारांवर सतत हमले, हमलावर पोलीसच, तर सर्वसामान्य माणसाचं काय?
तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या sangamnewstv या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा. तुम्ही हेच बातमीपत्र जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका व फेसबुक पेजलासुद्धा लाईक अँड फॉलो जरूर करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा पोहोचवा. पाहत राहा sangamnewstv network, Yavatmal, Maharashtra.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकारांबाबत प्रतिक्रिया मात्र गुलदस्त्यात. पत्रकारावर झालेल्या हमल्यासंदर्भात गेल्या वर्षभरांपासून यवतमाळ येथे पत्रकारांवरती जीवघेणे हमले होत आहे, परंतु यवतमाळ येथील पोलीस प्रशासन गुन्हेगारांना शय देताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. पत्रकार हा देशाचा चौथा महत्त्वाचा स्तंभ आहे, समाजाचा आरसा आहे, त्याची सुरक्षा करणे हे शासनाचे प्रथम कर्तव्य आहे. परंतु कायद्याचे संरक्षण करते पोलीसच जर पत्रकारांवर हमले करत असेल, हमलावरांना पोलीसच जर अभयदान देत असेल तर सर्वसामान्य माणसाचे काय, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. गेल्या वर्षभरापासून लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान वडबोर येथे गुंडांच्या वतीने संगम समाचारचे संपादक श्री दिगंबरभाऊ टी आर अवथळे पाटील यांच्या गाडीचा पाठलाग करून गाडीला मागून धडक देऊन त्यांच्यावर जीवघेणा हमला करण्यात आला होता. त्या संदर्भात यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन येथे पत्रकार संपादक यांच्या वतीने रिपोर्टही देण्यात आला होता. परंतु पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत यवतमाळ पोलीस प्रशासनाच्या वतीने व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने अद्यापही कार्यवाही गुन्हेगारांवर करण्यात आलेली नाही व गुन्हेगार हे परिसरात नावासहित जाहीर करूनही यवतमाळ ग्रामीण पोलिसांच्या वतीने मोकाट फिरताना आपल्याला दिसून येत आहे. संगम समाचार डिजिटल मीडियाच्या वतीने महाराष्ट्र सरकारला सूचना व विनंती जाहीर. गेल्या अनेक वर्षांभरापासून पत्रकारांवरती अनेक हमले होत असून केंद्र सरकारच्या वतीने ठोस पाऊल उचलत पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे. तसेच पत्रकारांवर कोणी हमला जर करत असेल तो कुठल्याही क्षेत्रातील असो, अशा व्यक्तींवरती केंद्र सरकारच्या वतीने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत दखल घेऊन त्यांच्यावर कडक कार्यवाही करावी. तसेच पत्रकार संरक्षण कायद्यात बदल करत आणखी संरक्षण देण्यात यावे. आपण पाहतात sangamnewstv network, Maharashtra India. जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ.